इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, RatnagiriOne पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर रत्नागिरी मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण पाहताय माझ्याबरोबर विनोदाचा बादशाह, ज्यानं अनेकांच्या आयुष्यामध्ये हसू पेरलेला आहे आणि आता सर्वांच्या मुखावरती एकच नाव आहे, ना मागे ना पुढे, फक्त आणि फक्त Prabhakar more. आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. प्रभाकर दादा, तुमचं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. अत्यंत साधा माणूस, परंतु विनोदानं लोकांच्या आयुष्यामध्ये श्रीमंती पेरणारा. आज तुम्ही चिपळूणमध्ये आला, तुमचं चिपळूणमध्ये स्वागत आहे. Prabhakar more हे व्यक्तिमत्व आम्हाला माहिती आहे, टी व्हीवरचं हसरं आहे. तुम्ही स्वतःला कसे बघता?
अ, स्वतःला बघता म्हणजे की अ, सीरियल सिनेमामध्ये काम करताना हे सगळं तुम्ही बघता, विनो विनोदाच्या गोष्टी तुम्ही बघत असता. आयुष्यात पण तसंच राहायला पाहिजे माणसाने.
हम्म.
अ, जर आपण पॉझिटिव्ह असू तर आपलं संपूर्ण फ्युचर पॉझिटिव्ह असतं आणि तो माणसाने प्रयत्न केला पाहिजे. आणि मी माझ्या आयुष्यात जसं मी अ, म्हणजे मा म्हणजे लोकं हसतात माझ्या कार्यक्रमाला, मी त्यांना आनंद देतो, तेवढाच आनंद मी स्वतः घेतो. म्हणून मी पण आज सुखी आहे या गोष्टींसाठी.
परंतु प्रभाकर दा, Prabhakar more म्हणजे थोडासा हटके कलावंत आहे. म्हणजे तुमचा जो भाषेचा लहेजा आहे, एक आपली कोकणी भाषा किंवा संगमेश्वरी बोली भाषा आहे, याला तुम्ही आपल्या वेगळ्या ढंगामध्ये पेश करता आणि ती लोकांना भावते आहे. हे हे सगळं समीकरण तुम्ही का जुळत? कारण साधारण साधारणतः प्रमाण भाषा जी आहे तीच वापरून आपण थोडं या विश्वामध्ये आपलं करिअर करावं असं का वाटलं नाही तुम्हाला?
बरोबर. अ, मुळात काय आहे माहिती आहे का, की आताचं सगळं जे माध्यम आहे अ, ते फार बदललेलं आहे. म्हणजे ज्या ह्या प्रमाण म्हणजे आपल्या ज्या भाषा आहेत अ, संपूर्ण महाराष्ट्रातल्या, त्या अ, टी व्हीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचल्यात आणि त्या लोकांना फार आवडायला लागल्यात.
हम्म.
आणि मी मुळात कोकणातला, Chiplun तालुक्यातला आणि इकडे सगळं शिक्षण, कॉलेज वगैरे इकडे आणि गावातली कला माझ्या अंगात मुरलं. याचं कारण अ, मी माझ्या लहानपणापासून अ, नमन अ, नमन ही कला अ, नमन ही कला मी बघत आलो आहे आतापर्यंत आणि नमन बघता-बघता लहानाचा मोठा झालो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याचा पगडा माझ्यावर प्रचंड आहे.
हम्म.
आणि अ, मेन मुळात गोष्ट आहे की ह्या भाषेचा जो गोडवा आहे, हा कोकणातल्या Chiplun बानकोटी आपण म्हणतो भाषा, ती लोकांना फार आवडायला लागली.
हम्म.
आणि का नाही आवडणार? मुळात इतक्या भाषा म्हणजे आता औरंगाबाद मकरंद अनासपुरे मराठवाड्यातली भाषा, बाबूजी मच्छिंद्र कांबळी मालवणी भाषा, आगरी भाषा, तशी ही एक अशी एक स्वतंत्र भाषा, म्हणजे स्वतंत्र भाषा म्हणण्यापेक्षा ही जी बानकोटली जी गंमत आहे, लहेजा आहे, ती टिपिकल मी इकडच्या आमच्या गावाकडच्या लोकांकडनं शिकलो.
हम्म. हम्म.
कारण मी आमच्या कोकणातली नमन वगैरे पाहताना आमच्या Chiplun तालुक्यामधली म्हणजे त्यांच्या बऱ्याचशा स्टाईल माझ्याकडे आल्या आणि मग मला त्याचा पुरेपूर फायदा उठवता आला आणि मी त्याचा उपयोग करून मी ह्या टी व्ही क्षेत्रामध्ये सादर केले आणि ते लोकांना फार आवडलं. म्हणून तर माझं ते शालू झोका दे गमन हे नमनमधलं गाणं फार हिट झालं. काय समाज लिहू एक टिपिकल शब्द लोकांना फार आवडायला लागले आणि तो इतका लहेजा माझ्या बॉडी लँग्वेजला फिट झाला आणि लोकं त्याच दृष्टीने माझ्याकडनं अपेक्षा करायला लागली.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी आता कुठल्याही सिनेमामध्ये म्हणा, सिरियलमध्ये म्हणा, नाटकामध्ये मी हेच करतो थोडक्यात.
हां हां.
ओके.
हो. तर मोरे दादा, आता भविष्यामध्ये अजून काय तुम्ही म्हणजे या क्षेत्रामध्ये, विनोदाच्या क्षेत्रामध्ये म्हणा किंवा मालिकामध्ये काय तुमचं आता अजून आहे?
आता माझी सोनी मराठीवर दुनियादारी फिल्मी स्टाईल नावाची एक सिरियल चालू आहे. ती दर शुक्रवार शनिवार रात्री नऊ वाजता असते. चार तारखेला भाई व्यक्ती आणि वल्ली सिनेमा रिलीज होतो, त्या सिनेमात मी काम केलं आहे.
हम्म.
पंचवीस जानेवारीला ठाकरे, नवाजुद्दीन सिद्दीकीने ठाकरे साहेबांचा रोल केला आहे.
हम्म. हो हो हो.
त्या सिनेमामध्ये माझं शिवसेनेचे पहिले आमदार वामनराव महाडिक त्यांची भूमिका मी त्या सिनेमामध्ये केलेली आहे.
क्या बात है.
आणि त्याच्यानंतर पांघरूण नावाचा एक सिनेमा आहे, सूरसापडा नावाचा सिनेमा आहे, वस्त्र नावाचं नाटक चालू आहे, करून गेलो गाव नावाचं नाटक चालू आहे. असं बऱ्यापैकी प्रोजेक्ट आता माझे बऱ्यापैकी चालू आहे झालेलं आहे.
हो हो. करून गेलो गाव हे तुमचं झालेलं आहे चिपळूणमध्ये, सागर रंगमंचावरती झालेलं आहे आणि ते आम्ही पाहिलंय.
हो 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 हो
आता शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे, आपले प्रेक्षक तुम्हाला पाहत आहेत, तुम्ही या प्रेक्षकांना तुमच्या लहेजामध्ये काय सांगाल?
हां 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 तर मी म्हणतो जसं आमच्यावर तुम्ही सगळ्यांनी प्रेम केलेलं हा तसं सतत करत राहा. काय समजलं म्हणजे काय बरं, आम्हाला पण काम करताना हुरूप येतो.
हां हां.
आणि माझं असं सगळं आमच्या इकडच्या मंडळाला असं म्हणणं आहे की आपल्या इकडचे जे काही लपलेले कलावंत आहेत त्यांनी पुढं येऊन आपली कला सादर करून हां संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी प्रसिद्ध व्हावा, ही माझी आशा आहे. मी अपेक्षा बाळगतो आणि सगळ्यांनी मोठं होऊ असं मला वाटतं.
काय समजलं?
काय समजले?
<laughs> धन्यवाद दादा, पुन्हा एकदा तुमचं तुमच्या पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा.
Thank you,
तुम्ही रत्नागिरी वनमध्ये संवाद साधलात, मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. तर होते Prabhakar more, ज्यांनी खरोखरच आपल्याला त्यांच्या साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याशी संवाद साधला आहे.
thank you.
मी शाहिद खेरडकर, राजेश जाधवसह RatnagiriOne. धन्यवाद.